नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर तुम्ही म्हणत असाल की मी तयारी करून कुठे चालले, तर समोर बघा तुम्ही. ही बघा ज्योती. ज्योती, तू आणि मी मॅचिंग आहे. ज्योती, हे बघ. दोघी मॅचिंग आहे.
ते कुठे गेले?
येत आहेत ते. बघा तनु किती सुंदर तयार तयार झाली.
आणि पण ते शूटिंग नाही करून देणार आपल्याला.
तर बघितलं ना, ज्योती आणि मी मॅचिंग मॅचिंग झालं. तर आम्ही चाललोय ज्योतीच्या घरी. 7 दिवसाचे गणपती बसतात, तर ते गणपती आणायला आम्ही निघालोय. यांची वाट बघतोय, हे अजून येत आहेत. कुठे मागे आहेत का पुढे काय माहिती, पण येतात. बघितलं ना, सगळे तयारी झालेत. इथं तनु बघा, मस्तपैकी नऊवारी घालून मस्त सजलेले, नटलेले. ही ज्योतीची गाडी आहे आणि ज्योतीच्या गाडीतूनच आम्ही जाणार आहे गणपती आणायला. हे बघा, सगळे इथं बसलेत. हे बघा, हे सगळ्या शेवटी आलेत, ह्यांचीच वाट बघायची चालली आहे. विचारा. आता बघा, आम्ही सगळे गाडीत बसले आणि निघालोय बघा.
आज काय झालं, आज रिटायरमेंटची पार्टी होत होतो, लय वैतागलेलो तुझं.
पोरी बसलेत अशा. बघा, पाऊस यायला लागलाय आणि छत्री कुणीच नाही घेतली. आता आता वाटतं गणपती बाप्पा काही भिजत येत आहेत वाटतं, कारण की कोणीच छत्री घेतली नाहीये. गाडी आहे म्हणून सगळे विसरूनच गेले छत्री घ्यायची. इथे बघा, आता एंट्री घेतोय. PMGP मध्ये आलोय आम्ही आणि गर्दी बघा आता किती असणार आहे.
करते ना ते.
इथे आता रिक्षामध्ये उभे आहे ना, तर इथे गणपती हे बघा.
आलोच नाही इथं.
बघा किती
पेंटिंग चेंज करतोय.
हो, आणि असंच पण आम्ही आलतो तेव्हा इथं.
किती मूर्त्या बघा आहेत. प्रत्येक ठिकाणी ठिकाणी गणपती बसतायत. गर्दी बघा, गर्दी बघा. आणि इथे बघा, मुली बघा किती छान नटलेले आहेत.
हो.
बघा किती सुंदर दिसतात सगळ्या. सगळ्यांनी काष्टा घातलाय सगळ्यांनी.
ते गणपतीचा डान्स दिसते.
गणपती.
गणपती आणायला चालले ते.
तुम्ही आता आवाज ऐकताय, सगळीकडे मंडळाचे गणपती चाललेले आहेत. आता आम्ही इथे थोड्या वेळात उतरणार आहे.
दिसते हो काही.
किती पब्लिक आहे इथे बघा. आम्ही आता उतरलोय गाडीतून, आता चाललोय मंडळात. गणपती तिथे आहेत, तिथे चाललोय बघा व्हिडिओमध्ये. हा गणपती बघा किती सुंदर आहे. काय आणि आत मंडळात पण बघा किती गणपती आहे. श्री कला केंद्र, तिथे आम्ही आलेलो आहे गणपती घ्यायला. बघा, हे सगळे इथे उभे आहेत. ज्योती पण इथे उभी आहे. खरं तर आम्ही इथून, म्हणजे ज्योती इथून गणपती बुक केला आई एकवीरा आर्ट स्टुडिओमधून. तर बघा, आता आपण गणपती बघूया. गणपती बघा किती छान छान आहे.
अबे मग हा छोटासा गणपती आहे बघ. बघा किती सुंदर सुंदर गणपती, किती सुंदर आहे हा गणपती बघा. ते बघा जागोजागी नाशिकी ढोल आहेत, सगळ्यांनी बँड वाजवत चालले. हा बघा.
तनु अशी उभा राहा, तनु अशी उभा राहा, असा हात लाव की तनु अशी उभा राहा, मग करायला लागू. हात लाव त्याला, हात लाव.
बघा किती छान आहे. नाही नाही, खूप छान आहे गणपती बघा छोटासा. तनू उभी राहिले बघा गणपती जवळ कशी. हा बघा इथे अजून एक गणपती आलेला आहे. मोरया. बघा सगळेजण इथं पुजतायत.
हे आणतोय सामान.
कुठला हा मरून वाला?
हा वाला लालबागचा राजा आहे ना, छोटा वाला.
हा छोटा लालबागचा राजा.
हा पण छान आहे ना, म्हणजे किती छान आहे ना.
तिथे बघा छोटासा लालबागचा राजा बनवलाय.
तुला विचारू का व्हिडिओ काढायला आतमध्ये?
नाही ना, मग मी तनुला कशासाठी आणलं होतं?
नाही ना बोलतोय. हे बघा, हे बघा लालबागचा राजा.
तिला एवढं लेकरू कशाला आणलं तर म्हणलं या.
बघा सगळीकडे गणपती चालले. हा बघा मोठा गणपती. नाही.
नाही नाही आलं. हा मोठा गणपती मस्त आहे ना.
ही मूर्ती बघा दगडूशेठ हलवाईच्या गणपतीसारखी बनवलेली आहे, एकदम दगडूशेठ हलवाई.
मूर्ती मस्त आहे ना, किती छान आहे, है ना?
दगडूशेठ की तरह एकदम.
दगडूशेठ.
वरती इथं बघ ना, आपली आली आहे.
हा हा हा.
हा बघा आलेला आहे गणपती. वाव. तनू थांब,
तनुचा तनु उभा राहा तुम्ही.
तनू जरा एक मिनिट. अरे यार
मेरे बंगड़ी में फंस गया बाल बच्ची का.
अच्छा अच्छा, थांब जरा, अशी राहा, अशी राहा. मोरया.
साईज छोटी आहे एवढी. नाही, सही आहे, उलट मस्त. गर्दी खूप वाढायला लागली.
घरी काढून चला आता गणपती घेऊन निघालेलो आहे आम्ही.
चावी चावी, दरवाजा उघडा. गणपती बाप्पा, बाप्पा.
मोरया. आता गाडीत बसायचं काम चाललंय, आवाज भरपूर आहे. आता आम्ही निघालोय घरी गणपती घेऊन. खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्हाला थांबताच आलं नाहीये. एवढे म्हणजे आज गणपती घेऊन जात आहेत ना घरी, आजच घेऊन चालले सगळे. आरती काय ओवाळायला पण दिली नाही त्यांनी. जावा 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 केलं, नुसतं घाई केली. चला आता निघूया आपण घरी जायला.
बुकवाला गणपती आहे कधी बुकमध्ये होता, त्याचा ब्लॉग काढायचा.
जरा माझा मोबाईल पकड असा.
पकड तिचा मोबाईल.
थांब, बाहेर लाईट होती की जरा.
ए, खिडकी उघडू नको. पकडा नीट जाते, एकदा
अगं बाई, पकडलंय.
भरपूर गणपती चालत म्हणून. इथे बघा, आता आम्ही गाडीतून उतरलोय, गणपती घेऊन इथे उभे इथे. ज्योती चालले घरी. चला वरती सगळ्यांनी लवकर लवकर. ए नका नका, थांबा.
बाकी सगळे वरती गेले सोडून.
चला चला तुम्ही पण. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती.
मोरया.
चला चला, गणपती चाललेला आहे. चला, ज्योती ताडगीर उभी आहे इथे.
त्यांच्यासाठी पटकन आले. थांबा, 5 मिनिटं थांबा.
भाकरी तुकडा आलाय आता.
या मग पुढे.
काढायचा.
चला या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इथं घरी आलोय बघा आम्ही आणि ज्योतीने चहा बनवलाय. का तर हे का वर्षातून आलेत.
एक वर्ष.
असं बरोबर की नाही?
बरोबर बरोबर. चला, आता गणपतीचं आगमन झालेलं आहे. आता ज्योती करेल आज रात्री सगळं डेकोरेशन. उद्या आपण येऊया सकाळी डायरेक्ट गणपतीच्या आरतीला, काही टेन्शन नाही.
हो. हो हो भेटूया.
मग आरतीला आली नाही तरी नंतर येईनच मी. सगळं डेकोरेशन तुम्हाला दाखवीन, गणपती कसा ठेवलाय, कसा दिसतोय म्हणजे डेकोरेशनमध्ये, तर ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे.
हा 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 हो.
आणि तर चला मग, आता आगमन तर झालेलं आहे. आता मी माझ्या घरी चालले. आता ज्योतीला भरपूर काम आहे, ती तिची कामं करेल, तोपर्यंत मी माझ्या घरची कामं करते. तर चला, आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.